नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Badlapur शहराला सांस्कृतिक कला क्रीडाचा वारसा लाभला आहे. याच वारसाचे जतन करत वडवलीच्या मैदानात शिवभक्त क्रीडामंडळ व शिवभक्त विद्या मंदिरतर्फे राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या पुढाकाराने राबवण्यात आली. दीप प्रज्वलन करून या राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन हे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला लोकक्रांतीचे संपादक दादासाहेब पाटील हे देखील उपस्थित होते. या स्पर्धेला एकूण एकवीस राज्यातील खेळाडूंनी उपस्थिती दर्शवली होती. उद्या या स्पर्धेचा अंतिम सामना रंगणार असून खेळाडूंमध्ये एक चुरस पाहायला मिळणार आहे. त्यातच राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल असोसिएशनच्या राष्ट्रीय संघटकपदी भावेश म्हात्रे यांची वर्णी लावण्यात आली. शिवभक्त विद्या मंदिराने आजवर या देशाला अनेक खेळाडू दिले आहेत. त्या खेळाडूंनी देशासाठी प्रतिनिधित्व करून देशासह बदलापूर शहराचे नाव देखील लौकिक केले आहे. त्याच उद्देशाने खेळाडूंमध्ये प्रोत्साहन मिळावे आणि येणाऱ्या काळात खेळाडू घडावे यासाठी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे नेहमीच तत्पर पाहायला मिळतात. यावेळी thalakvartaचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी प्रतिक्रिया देखील जाणून घेतल्या. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय thalakvarta. शिवभक्त क्रीडामंडळ व तसंच पाहिलं तर शिवभक्त विद्या मंदिर यांच्या विद्यमाने आपण पाहिलं तर या ठिकाणी राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा जी आहे ती या ठिकाणी खेळवण्यात आलेली आहे. संपूर्ण राज्यातून खेळाडू जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देशासाठी, राज्यासाठी हे खेळाडू जे आहेत, हे चेहरे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर खेळाडूंसाठी नेहमीच ते आपल्याला एक पाऊल पुढे पाहायला मिळत आहेत आणि आज असंच काहीसं घडलं या बदलापूर शहरामध्ये. एकंदरीत आपण स्वतः सरांकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे ही स्पर्धा असणार आहे, नेमकं या स्पर्धा भरवण्याचा मोटिव्ह काय आहे आणि एकंदरीतच खेळाडूंना ते कशा प्रकारे आवाहन करणार आहेत. अ, सर, स्वागत आहे. काय सांगाल, या ठिकाणी भव्य खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत, संपूर्ण राज्यातून आलेले आहेत, काय एकंदरीत या खेळाबद्दल माहिती द्याल?
आमचे मोठे बंधू स्वर्गवासी केशवदादा म्हात्रे यांच्या स्मरणार्थ राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केली आहे. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की आमचे केशवदादा हे नेहमीच खेळाडूंसाठी ज्या ज्या ठिकाणी मैदानी खेळ असतील, कोणकोणते सांघिक खेळ असतील, त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा देत होते. सातत्याने त्या खेळाडूंच्या पाठीशी राहून त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देत होते. आमच्या शिवभक्त विद्यालयातील अनेक विद्यार्थी हे राज्य स्तरावरती आणि इंटरनॅशनल स्तरावरती काही मुली खेळलेल्या आहेत, त्यांना सातत्याने ते प्रोत्साहन देत होते. त्यांची आठवण म्हणून राज्यातील आमच्या या सर्व खेळाडूंना एक प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी ही राज्यस्तरीय स्पर्धा आमचे बंधू केशवदादा म्हात्रे यांच्या स्मरणार्थ आम्ही घेतली आहे. या स्पर्धेसाठी आमचे माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे आमचे बंधू, त्याचबरोबर आमचे डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धेचे अध्यक्ष सालुंके सर असतील, सचिव मोकल सर असतील आणि आमच्या शिवभक्त विद्यालयातील सर्व टीम, आमचे म्हस्कर सर आहेत आणि सगळी टीम यांच्या माध्यमातून एक भव्य स्पर्धा या ठिकाणी भरवली आहे. या स्पर्धेतून, ही राज्यस्तरीय स्पर्धा, या स्पर्धेतून आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाण्यासाठी खेळाडू निर्माण व्हावा ही एक अपेक्षा आहे आणि काहीतरी चांगलं कार्य आपल्या हातून घडावं हा उद्देश ठेवून आज या मैदानावरती राज्यभरातून अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी स्पर्धक आलेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की हे स्पर्धक या ठिकाणी चांगलं नाव लौकिक करून आपल्या देशाचं नाव पुढे नेण्यासाठी या ग्राउंड मधून पूर्ण सक्सेस होऊन जातील.
नक्कीच. अ, असे अनेक खेळाडू आहेत ज्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि त्यामुळे कुठेतरी ते गिव्हअप करतात. अशा खेळाडूंना काय आवाहन कराल की कशा प्रकारे जिद्द ठेवली पाहिजे, परिश्रम ठेवले पाहिजे?
खरं आहे बघा, आमच्या शाळेचे उदाहरण आहे कविता घाणेकर नावाची मुलगी, जिची आई दुसऱ्याच्या घरी धुणी भांडी करायची. आमची प्रियांका भोपी नावाची मुलगी आहे, तिच्या घरी तर अत्यंत दयनीय अवस्था होती. रेश्मा राठोड नावाची मुलगी आहे, तिला जानकी पुरस्कार, तिची आई आजही नाक्यावरती काम करते. अशा या आमच्या खेळाडूंनी, या राज्यस्तरीय खेळाडू आहेत आणि यांना राज्य शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळाला आहे. नुसता पुरस्कार मिळाला नाही, त्यांनी खेळाच्या माध्यमातून त्यांनी लाखो रुपये, अठ्ठावीस लाख रुपये त्या आमच्या रेश्मा राठोड नावाच्या मुलीने जिंकलेले आहेत. एवढंच नाही तर या मुलांना राज्य शासनाच्या कोट्यातून नोकऱ्या सुद्धा मिळाल्या आहे. याच्यापेक्षा अजून प्रोत्साहन काय पाहिजे? माझी विनंती आहे की चांगलं खेळा, बरोबर, त्यातून आपल्याला चांगलं पारितोषिक मिळवा आणि आपलं स्वतःचं करिअर सुद्धा घडवा, असं मला वाटतंय.
अ, येणाऱ्या काळामध्ये या- हेच चेहरे जे आहेत ते देशासाठी खेळतील?
निश्चितपणे आमची प्रियांका भोपी तर देशासाठी खेळलेली आहे. देशाच्या बाहेर जाऊन लंडनला जाऊन तिने लंडनला हरवून ती खो खोच्या स्पर्धेतून जिंकून आलेली आहे. म्हणून त्याची दखल घेऊनच तिला या ठिकाणी शिवछत्रपती पुरस्कार मिळालाय आणि राज्य शासनाच्या कोट्यातून नोकरी सुद्धा मिळाली आहे.
आपल्यासोबत अध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रति- प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, काय सांगाल, किती महत्वाचं आहे अशा प्रकारचे उपक्रम राबवणं? काय एकंदरीत माहिती द्याल, किती खेळाडूंनी सहभाग घेतला आहे?
अ, राज्यभरातून साधारणपणे एकवीस जिल्ह्यातली पुरुष मंडळी आणि आ- त्या अकरा ते बारा जिल्ह्यामधून महिलांचे संघ या ठिकाणी आलेले आहेत. याच्यातनं आम्ही राज्य राज्यातून राज्यातून नॅशनलसाठी एक चांगल्या प्रकारचा संघ निवड निवडणार आहोत आणि जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आमचं नॅशनल घेण्याचा मानस आहे आणि तो आम्ही घेऊ.
नक्कीच. अ, आणखीन काही मान्यवर आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, काय सांगाल आपण, कशा प्रकारे मुलींचं प्रमाण प्रामुख्याने जास्त सं- संख्येने पाहायला मिळते, एकंदरीतच खेळाडूंना कशा प्रकारे प्रोत्साहन कराल?
मला सांगायला आनंद वाटतो की पहिल्यांदा म्हणजे आम्हा ज्यावेळी आम्ही डायरेक्ट हलू असून चालू केलं, पूर्वी जसा डायरेक्ट डायरेक्ट खेळायचे ग्रामीण भागात, तसा खेड्यातल्या मुलांना आज बघितलं तर त्यांना फक्त स्टेट पर्यंत जातात, नॅशनलमध्ये त्यांना जाता येत नाही.
मग आम्ही एक ठरवलं, मी आणि माझ्या अध्यक्षांनी, की तालुक्यापासून इंटरनॅशनल पर्यंत एकच नियम असावे. त्या नियमाचं पालन असल्यामुळे आज माझे खेळाडू उत्तम प्रकारे खेळत आहेत. ग्रामीण भागातल्या विशेष त्या मुलांना चालना मिळते. आज माझ्या एकवीस जिल्ह्यातून, विविध ग्रामीण भागातून आज इकडे प्रत्येक जिल्ह्याचा एक संघ आलेला आहे. जवळजवळ अकरा महिला या प्रत्येक जिल्ह्यातून आल्या आहेत. ही त्याची संपूर्ण हे सगळे धुरा कोण असेल तर मी सांगेन आमचा लाडकं नेतृत्व, अष्टपुत्र नेतृत्व, माझे आमदार. अगदी अभिमानात सांगेन की ज्ञानेश्वर म्हात्र्यांमुळेच आज मी आज माझ्या स्पर्धा इथे मी घेऊ शकतोय आणि खरोखरच न भूत न भविष्यती अशा स्पर्धा होतील, नक्कीच होतील याची मला खात्री आहे.
नक्कीच.
मित्रांनो, हा जो खेळ आहे वाडी वस्तीपर्यंत पोचलेला खेळ आहे. क्रिकेट नंतर जर जगामध्ये कोणाचं स्थान असेल तर या डायरेक्ट व्हॉलीबॉल असोसिएशन व्हॉलीबॉलचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं एक संघटन होणं गरजेचं आहे. प्रत्येक वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये, खेड्यांमध्ये दिवसभर मंडळी काम करते, संध्याकाळी लाईट लावून खेळत असतात. ते आपल्याला अनेक ठिकाणी, पण कुठेतरी यांचं संघटना असावं हे आमच्या डोक्यात आलं आणि आम्ही त्या संघटना संघटनासाठी प्रयत्नशील झालो, ते उभं केलं. आता आमचं तालुक्यापासून तर आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत असोसिएशनचं काम झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने आम्ही त्याचा विकास करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच.
आणि आज वैशिष्ट्य म्हणजे आज आम्हाला राज्य संघट संघटक आम्हाला पाहिजे होतं आणि नवोदित चेहरा आम्हाला मिळाला की भावेश म्हात्रेसारखा आम्हाला नवोदित अगदी युवक मिळाला, त्याचा आम्हाला महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे. आणि खरोखरच त्याच्या आधिपत्याखाली आम्ही नक्कीच महाराष्ट्राचं नाव या भारतामध्ये कानाकोपऱ्यात आम्ही नेऊ एवढी मी ग्वाही देतो. भावेश.
आपल्यासोबत युवा नेतृत्व भावेश म्हात्रे असणार. खरं तरुणांसाठी नेहमीच आपल्याला ते देखील बदलापूर शहरात अग्रेसर पाहायला मिळतात. आपल्यासोबत स्वतः भावेश म्हात्रे आहेत. दादा, काय सांगशील, एक युवा म्हणून जेव्हा अशा प्रकारे युवांचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो, काय भावना असते आणि कशा प्रकारे एक युवा म्हणून खेळाडूंना प्रोत्साहन करशील?
नक्कीच सर्वप्रथम तर मी डायरेक्ट व्हॉलीबॉलचे जे संस्थापक आहेत अं, मा- मोकल सर आणि त्यांचे सर्व टीम, ज्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला महाराष्ट्राचा पद दिला, नक्कीच त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे मला आदेश येतील, जे व्हॉलीबॉलचे टुर्नामेंट असेल, तू बघत असेल आपण नेहमीच या बदलापूर शहरात आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, ते बाल मेळावा असेल, युवा महोत्सव असतील, युवकांसाठी आता नुकताच माझ्या वडिलांच्या नावाने क्रिकेट स्पर्धा सुद्धा आपल्या आता झालेल्या आहेत आणि लगेच हे मॅचेस सुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत. नक्कीच असेच खेळाडू या बदलापूर शहरात असतील किंवा आज राज्यभरातून इथे खेळाडू जे आलेले आहेत, नक्कीच यातून एक विद्यार्थी घडेल आणि या बदलापूर शहर आणि महाराष्ट्राचं नाव कुठेतरी कानाकोपऱ्यात जाईल हीच अपेक्षा ठेवून आम्ही ही स्पर्धा ठेवली.
नक्कीच.
अ, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात म्हात्रे कुटुंबांनी जणू काही वारसा जो आहे, क्रीडा असेल किंवा कला असेल किंवा सांस्कृतिक परंपरेचा जो वारसा असेल, तो या म्हात्रे कुटुंबाने आजपर्यंत जो आहे तो जपलेला आहे. आणि त्याचंच जिवंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी राज्यस्तरीय जी व्हॉलीबॉलची स्पर्धा आहे डायरेक्ट गटातली, ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकवीस जिल्ह्यातल्या खेळाडूंनी या ठिकाणी पार्टिसिपेट केलं आणि येणाऱ्या काळामध्ये हे चेहरे जे आहेत ते नॅशनल लेवलला देखील आपल्या देशाचं नाव, बदलापूर शहराचं नाव आणि एकंदरीतच त्यांच्या जिल्ह्यांचं नाव जे आहे ते रोशन करतील, यात काही वाद नाही. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.